नाही, आम्ही प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये, म्हणजे महसूलच असं नाही तर प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये आम्ही जनसंपर्क प्रत्येक शासकीय कार्यालय कव्हर करणार आहे. तालुका स्तरावरील असेल किंवा जिल्हा स्तरावरील असेल. आपल्याला काही तक्रारी असतील तर आम्हाला द्या किंवा आमच्याकडे संपर्क करा, अशा पद्धतीनं. नमस्कार. केंद्रीय दक्षता आयोग नवी दिल्ली यांच्या निर्देशानुसार पूर्ण देशभर भ्रष्टाचार विरोधी जनजागृती होण्याच्या उद्देशानं दक्षता सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. हा सप्ताह 27 ऑक्टोबर 2025 ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीमध्ये होणार आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पूर्ण पद्धती, कार्यपद्धती व लोकांना संपर्क करण्याच्या माध्यमासाठी आम्ही आज प्रसिद्धी पत्रकाद्वारे आणि विविध कार्यक्रमांच्या आधारे जनजागृती करणार आहे. या जनजागृतीमध्ये शाळा, कॉलेज, बचत गटांच्या माध्यमातून विविध कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जे 12 तालुके आहेत त्या तालुक्यांमध्ये तसंच विविध शहरांमध्येही आम्ही ही जनजागृती करणार आहोत. आतापर्यंत लाचलुचपत प्रतिबंधक कोल्हापूर यांनी कारवाई केलेली आहे, ती चांगलीच आहे, पण यापुढेही लोकांना आमच्याशी कसा संपर्क साधता येईल याबाबत लोकांमध्ये आमच्या फोन नंबर्स व आमच्या मेल IDबाबत लोकांना जनजागृती करून जास्तीत जास्त लोकांनी आमच्याशी संपर्क करावा हा उद्देश त्यामागील आहे. आज या सप्ताहानिमित्त मी DYSP Vaishnavi Patil, कोल्हापूर लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करते की आपलं एखाद्या शासकीय कार्यालयामध्ये काम प्रलंबित असेल किंवा ते काम पूर्ण झालेलं असेल तर या प्रलंबित कामासाठी किंवा पूर्ण झालेल्या कामासाठी आपल्याकडे पैसे अथवा भेटवस्तूच्या स्वरूपात कोणी शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा त्यांच्या वतीने खाजगी एजंट किंवा खाजगी इसम पैसे मागत असेल तर बिनदिक्कतपणे, निर्भयपणे लोकांनी आमच्याशी संपर्क करावा. आणि हा संपर्क करण्यासाठी आमच्या विभागाची एक हेल्पलाईन आहे. ही हेल्पलाईन आहे 1064. ह्या हेल्पलाईनवर संपर्क करू शकता. त्याचप्रमाणे आमच्या कार्यालयाचा क्रमांक आहे दूरध्वनी 0231 2540 989. त्याचप्रमाणे आमच्या कार्यालयाचा व्हॉट्सअप क्रमांक आणि माझा व्हॉट्सअप क्रमांक याच्यावरही आपण मेसेज किंवा फोन करू शकता. त्याचप्रमाणे आमचा मेल ID आहे dyspacbkolhapur@gmail.com. याच्यावरही आपण मेलद्वारे आम्हाला संपर्क करू शकता. आपलं नाव पूर्णतः गोपनीय ठेवण्यात येईल आणि आपलं जे काम प्रलंबित आहे तेही आम्ही योग्य आणि कायदेशीर मार्गाने करून देऊ. परत एकदा मी सगळ्यांना आवाहन करते की लोकांनी जास्तीत जास्त लाच मागितली जात असेल तर आमच्या कार्यालयाशी किंवा आमच्याशी संपर्क करावा. नमस्कार.
तर तालुक्याच्या स्तरावरती ज्या ज्या ठिकाणी महसूल विभागाचे कार्यालय आहे तिथं हजारो हजारो नागरिक भेट देत असतात, तर यांच्यामध्ये यांच्याकडून अनपेक्षितरित्या पैसे आधी घेतले जातात आणि त्याच्यामध्ये तिथं तिथं कुठं प्रबोधन होणं गरजेचं आहे.
त्या प्रत्येक नाही, आम्ही प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये, म्हणजे महसूलच असं नाही तर प्रत्येक सरकारी कार्यालयामध्ये आम्ही जनसंपर्क व्हावा, लोकांचा संपर्क अँटी करप्शन ब्युरोशी व्हावा म्हणून आम्ही प्रत्येक शासकीय कार्यालय कव्हर करणार आहे. तालुका स्तरावरील असेल किंवा जिल्हा स्तरावरील असेल.
ते कार्यशाळा स्वरूप काय असतं?
कार्यशाळा असणार नाही.
जनजागृती.
आमच्यातले लोक आहेत, आमचे अधिकारी, अंमलदार, आम्ही पॉम्पलेट्स तयार केलेले आहेत आणि आमचे कार्ड्स तयार केलेले आहेत आणि ते लोक जनसंवाद साधणार आहेत. ज्या लोकांना भेटून आपल्याला काही तक्रारी असतील तर आम्हाला द्या किंवा आमच्याकडे संपर्क करा, अशा पद्धतीनं आम्ही संपर्क मोहीम करणार आहोत.
परंतु अलीकडच्या काळामध्ये
शाळा, कॉलेज, महाविद्यालय, ST stand, आठवडी बाजार, त्याचप्रमाणे आम्ही बचत गट आणि काही ग्रामीण भागांमध्ये आम्ही ग्रामसभाही आयोजित केलेल्या आहेत.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.